आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सरकारचा मोठा निर्णय, बांधकाम परवाने आता मिळणार फटाफट. NA बांधकाम परवानगी 60 दिवसात, FSI 30 तर OC 21 दिवसात. राज्य सरकारच्या नगर विकास विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे. बांधकाम आणि बिनशेती म्हणजेच NA करण्यासंदर्भित विविध परवानगी किती दिवसात देण्यात यावा असा निर्णय नगर विकास मंत्रालयाने घेतला आहे. या कालमर्यादेत परवानगी दिली नाही तर कोणाकडे अपील करता येईल हेही अधिसूचित करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या सेवा व हमी कायद्याअंतर्गत राज्यातील नागरिकांना सरकारी कार्यालयामधून दिल्या जाणाऱ्या सेवा किती दिवसाच्या आत देण्यात यावे हे निश्चित केले आहे. सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होत नसल्याच्या अनेक तक्रारी असताना आता नगरविकास विभागाने नव्याने अधिसूचना जारी केली आहे. वरील सर्व दाखले मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषा देणे आता बंधनकारक असणार आहे. नगर रचना विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय, विविध नियोजन प्राधिकरणे, नवनगर विकास प्राधिकरणे, क्षेत्र विकास प्राधिकरणे या सर्वांशी संबंधित या विविध परवानग्या आहेत. कुठला परवाना किती दिवसात देणे हे आता बंधनकारक असणार आहे. प्रादेशिक योजनेमधील झोन दाखला आता फक्त 7 दिवसात मिळणार आहे. प्रादेशिक योजनांतील भाग नकाशा आता 3 दिवसात भेटेल. प्रादेशिक योजना क्षेत्रात महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम अनुसार येणारे रेखांकन परवानगी, बिनशेती व बांधकाम परवाना आता फक्त 7 दिवसात मिळणार आहे. लहान आकार असलेल्या अधिकृत भूखंडावर प्राणभूत बांधकाम नकाशाप्रमाणे बांधकाम परवानगी आता फक्त 7 दिवसात भेटेल. मुदतीत परवाने दिले नाही तर शासनाने दिलेल्या मुदतीमध्ये या कार्यालयाने परवानगी नाही दिल्यास नागरिकांना सेवा हमी कायद्याअंतर्गत लगेच अपील करता येणार आहे, अशी माहिती महसूल विभागातील सूत्रांनी दिली. प्रादेशिक योजना क्षेत्रामध्ये येत असणाऱ्या शेती तथा विकास विभाग अंतर्गत विविध वापराच्या इमारतीकरिता अधिमूल आकारून वाढीव चटई क्षेत्र निर्देशांक 30 दिवसात मिळेल. भोगावट प्रमाणपत्र OC 31 दिवसात. भोगावट प्रमाणपत्र OC 21 दिवसात. विशेष नियोजन प्राधिकरणाच्या विकास आराखड्याचे भाग नकाशे झोन दाखले 7 दिवसात. विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीतील विविध विकासविषयक बांधकाम परवानगी 30 दिवसात. विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीतील विविध सुरू असलेल्या बांधकाम परवानगी प्रकरणात पूर्णत्वाचे तसेच भोगावट प्रमाणपत्र 8 दिवसात.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.